नमस्कार मित्रांनो, UDISE+ 2025-26ची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल, UDISE+ 2025-26ची स्कूल पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. स्कूल पोर्टलवर मित्रांनो आपण शाळेची जी माहिती आहे ते संपूर्ण माहिती भरून कंप्लीट केलेली आहे. आता तिथे आपल्याला ती जी माहिती असणार आहे ती सर्टिफाय करायची आहे. तर ती जी टॅब असणार आहे मित्रांनो ती आता ॲक्टिव्ह झालेली आहे आणि आपल्याला आता ती माहिती सर्टिफाय करायची आहे. तर ती माहिती मोबाईलच्या साहाय्याने अगदी सहजपणे सर्टिफाय कशी करायची याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE+ 2025-26ची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. School portal school certification tab active, how to certify data live demo on mobile. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण तो डाटा सर्टिफाय करणार आहोत. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, मोबाईलमध्ये मी युडायसची जी साईट आहे ती सर्च करून घेणार आहे. इथे UDISE+ ही जी साईट आहे पहिली, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. या अगोदर बरेचसे व्हिडिओ मित्रांनो आपण बघितलेले आहे, आपल्याला हे सर्व माहीत आहे. तर बघा, log in for all module यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे आपण स्टेट जे आहे ते सिलेक्ट करून घेणार आहोत, महाराष्ट्र, आणि त्यानंतर गो करणार आहोत. त्यानंतर बघा आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथे मित्रांनो आपल्याला जे कॉमन लॉग इन आहे इथून सुद्धा लॉग इन करता येणार आहे किंवा मग आपल्याला सेपरेट लॉग इन करता येणार आहे. तर बघा, प्रोफाईल अँड फॅसिलिटी हे जे आहे हे आहे आपलं स्कूल पोर्टल. तर आपण यावरच क्लिक करू आता. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. इथे आपल्याला ID password टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपण लॉग इन करून घेणार आहोत. तर बघा, इथे लॉग इन करण्यासाठी ID password टाकून कॅप्चा टाकलेला आहे. आता खाली लॉग इनचं जे बटन आहे त्यावर मी सिम्पली क्लिक करणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर UDISE+ मित्रांनो हे जे स्कूल पोर्टल आहे हे आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन झालेलं आहे आणि इथे आपल्याला या अशा पद्धतीचा टॅब दिसणार आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला बाकीच्या टॅबचं तेवढं काही काम पडणार नाही. इथे आपला डाटा कॅप्चर म्हणून आहे, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा, आपण जो भरलेला डाटा आहे हा संपूर्ण अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. तर संपूर्ण मित्रांनो माहिती आपण भरलेली आहे, त्यामुळे अगोदरच भरायची होती हे आणि सर्वांनी भरलेली आहे. आणि इथे जर स्टेटस बघितलं तर प्रत्येक माहितीच्या समोर आपल्याला कंप्लीटचं स्टेटस दिसणार आहे. तर मित्रांनो दरवर्षी आपल्याला ही जी माहिती असते ही भरल्यानंतर काही दिवसानंतर तिथे ही जी माहिती असते ती सर्टिफाय करायची असते. तर त्याची एक वेगळी टॅब तिथे ॲक्टिव्ह होत असते. तर यावर्षी ही जी टॅब आहे मित्रांनो आत्ता ॲक्टिव्ह झालेली आहे. तर बघा, सगळ्यात खाली जर आपण इथे आलो तर इथे आत्तापर्यंत या दोन टॅब होता, डिटेल रिपोर्ट कार्ड आणि स्कूल रिपोर्ट म्हणून. आणि आता मित्रांनो इथे स्कूल सर्टिफिकेशन ही जी टॅब आहे ही आता इथे ॲक्टिव्ह झालेली आहे. न्यू असं फ्लॅश होत आहे तिथे, म्हणजे हे आत्ता ॲक्टिव्ह झालेली आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही टॅब असणार आहे, कारण आपल्याला हा जो संपूर्ण डाटा असणार आहे स्कूल पोर्टलचा, आपल्या UDISE प्लसच्या स्कूल पोर्टलचा, हा सर्टिफाय करणे आवश्यक असणार आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला स्कूल सर्टिफिकेशन ही जी टॅब आहे यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. तर बघा, आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस इथे उघडलेला आहे. आता सर्टिफिकेशनवर आपण क्लिक केल्याबरोबर तर इथे मित्रांनो आपल्याला खाली मुख्याध्यापकाचं नाव दिसणार आहे, इथे डेट दिसणार आहे, किती कोणत्या तारखेला किती वाजता आपण तो डाटा सर्टिफाय करत आहोत. आणि इथे एक चेकबॉक्स असणार आहे, इथे एक तर हा चेकबॉक्स जो आहे मित्रांनो तो आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. टिक केल्यानंतर ते सिलेक्ट होणार आहे आणि त्यानंतर बघा आता आपल्याला हा जो डाटा आहे हा सर्टिफाय करायचा आहे. तर त्या अगोदर मित्रांनो इथे आपल्याला एक रिमार्क लिहून घ्यायचा आहे. रिमार्क जवळपास 20 शब्दामध्ये असला पाहिजे. इथे बघा, मी एक रिमार्क लिहून घेतो ऑल. तर मित्रांनो बघा, इथे मी एक रिमार्क लिहून घेतलेला आहे आणि रिमार्क लिहिल्यानंतर आता आपल्याला हा जो डाटा आहे हा सर्टिफाय करायचा आहे. तर अगदी सहजपणे मोबाईलवरून अगदी सहजपणे मित्रांनो आपला हा जो डाटा असणार आहे हा सर्टिफाय होणार आहे. सर्व काम आपलं झालेलं आहे. आपण हा चेकबॉक्स जो आहे तो टिक करून घेतलेला आहे, इथे रिमार्क लिहून घेतलेला आहे. खाली आता सर्टिफायचं बटन आहे, यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. तर बघा, त्यावर मी क्लिक करतो. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा एक कन्फर्मेशन आलेलं आहे, Are you sure to want school profile and facility data? Confirmation आहे मित्रांनो, ते आपल्याला विचारत आहे की आपल्याला हा डाटा सर्टिफाय करायचा आहे का. तर बघा, इथे आपल्याला सिम्पली कन्फर्मवर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर मी क्लिक करतो आणि हे क्लिक केल्याबरोबर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, आता इथे एक एरर आलेली आहे. तर इथे बघा, स्कूल लेवल सर्टिफिकेशन फेल म्हणून दाखवत आहे आणि इथे एरर जे आहे म्हणजे कुठे फेल होत आहे ते इथे लिहून येणार आहे. तर detail are not updated आणि स्टेटस त्याचं फेल आहे. तर या कारणामुळे मित्रांनो हे जे सर्टिफिकेशन आहे हे सर्टिफाय होत नाही आहे हा डाटा. तर मित्रांनो बघा, आपल्या शाळेवर कदाचित हा जर होत असेल तर बघा, नाहीतर ही जी आता इथे एरर आलेली आहे मित्रांनो, ही एरर आपल्याला आपल्या लॉग इनवरून काढता येणार नाही आहे. ही आपल्याला लेवलवरून किंवा जिल्हा लेवलवरून आपल्याला ते काढावी लागणार आहे. तर मित्रांनो आपल्याला आपलं जर सगळं अपडेट असेल तर आपलं जे सर्टिफिकेशन आहे अगदी सहजपणे होणार आहे. तिथे कन्फर्म केल्याबरोबर आपलं सर्टिफाय झालं म्हणून तिथे लिहून येणार आहे आणि इथे डाटा सर्टिफाय म्हणून लिहून येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण मित्रांनो इथे जाणून घेतली. आता माझ्या शाळेचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हे होत नाही आहे. तर आपल्याकडे काय स्थिती आहे ते कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.